नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी बनवली जाणारी शेंगदाण्याची चटणी, तीही आंबट गोड आणि तिखट चवीची, ती कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि हे रताळ्याचे काप आहेत ते आपण पाण्याचा एक थेंबही न वापरता शिजवायचे आहेत, वाफेवरती शिजवायचे आहेत. एक चमचा तुपाचा वापर करून ते रताळ्याचे काप जर तुम्ही शिजवले तर चवीला छान लागतात. त्याचा गोडसरपणा आहे तो तसाच टिकून राहतो. पाण्यामध्ये जर रताळ्याचे काप शिजवले तर थोडीशी त्याची चव बदलते. अशी वाफेवरती म्हणजेच एक चमचा तुपामध्ये हे शिजवून पहा, चवीला खूप छान रताळ्याचे काप लागतात. तुम्ही ते पाहू शकता, पाहता क्षणी खावेसे वाटणारे असे रताळ्याचे काप. तुम्ही जर थोडासा जरी जास्त तेलाचा किंवा तुपाचा वापर केला तर ते तेलकट होतात. एक चमचा तूप नुसतं वापरायचं आहे आणि त्यामध्ये हे शिजवायचे आहेत. चुलीच्या आरामध्ये भाजलेलं रताळं जर कोणी खाल्लं असेल तर त्यांना त्याची चव माहीत असेल. ज्यावेळी चुलीवर स्वयंपाक केला जायचा त्यावेळी रताळ्याचे काप न करता रताळे जशी असतील ना तशी स्वच्छ धुवून त्या आरामध्ये भाजली जायची आणि ते रताळ्यामध्ये जे थोडंसं पाणी असतं त्या अंगच्या पाण्यात त्या वाफेवरती ते शिजलं जायचं आणि त्याची चव खूप छान लागायची. परंतु ते आता बनवणं तर शक्य नाही, कारण आता चुली बऱ्याच ठिकाणी कमी झालेल्या आहेत. आता तर तीच चव पुन्हा जर आपल्याला हवी असेल तर तुम्ही या पद्धतीने वाफेवरती रताळ शिजवून पहा. एकदा बनवल्यानंतर तुम्ही याच पद्धतीने बनवाल, मला खात्री आहे. 2 रताळे घेतलेली आहेत आणि मला ती बाजारात जे जशी भेटली तशी मी घेऊन आलेली आहे, त्यामुळे थोडीशी तुम्हाला जास्त दिवसाची असल्यासारखी वाटत असतील, पण ठीक आहे, जे आहे त्याचे आपण काप बनवून घेऊया. दोन्ही बाजूचे टोकं थोडीशी कट करून घेतलेली आहेत, साल काढायची गरज नाही. आणि अशा पद्धतीने रताळ्याचे लहान मोठ्या आकाराचे काप करून घ्यायचे आहेत. जास्त मोठेही करायचे नाही, जास्त लहानही करून घ्यायचे नाहीत. मग तुम्हाला जसे हवेत, जर मोठे काप केले तर थोडेसे फ्राय होण्यासाठी टाईम लागणार, म्हणून अशा पद्धतीने लहान त्याचे काप करून घ्या, म्हणजे ते पटकन शिजले जातील. तुम्हाला जर हे रताळ कट करायचं नसेल तर जसंच्या तसं रताळ आहे ते जाडसर बुडाची कढई किंवा लोखंडी तवा जो भाकरीसाठी वापरला जातो त्या तव्यामध्ये हे रताळ तसंच ठेवायचं. त्यामध्ये तेल तूप काही घालायची गरज नाही आणि मंद गॅसवरती झाकण ठेवून हे रताळ जरी भाजलं तरी छान भाजतं. भाजण्यासाठी एक 10 ते 15 मिनटं लागतात, थोडासा वेळ लागतो, परंतु छान असं भाजलं जातं. मी तर तुपामध्ये हे काप छान असे भाजून दाखवणार आहे. अशा पद्धतीने मी 2 रताळ जी होती त्याचे अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. हे काप भाजण्यासाठी तुम्हाला तुपाचा वापर करायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता किंवा तेल तूप दोन्ही वापरायचं नसेल तर हे काप आता आपण कट केल्यानंतर स्वच्छ धुवून घेणार आहे, त्यामुळे त्याचा ओलसरपणा असतो, त्या वाफेवरती छान अशी शिजली जातील. आणि फक्त काय करायचं, हे काप चिटकत नाहीत. जाडबुडाची कढई किंवा एखादा तवा घ्यायचा आणि मंद गॅसवरती छान अशी वाफ येऊ द्यायची. साधारणतः 5 ते 7 मिनटं लागतात. तुम्ही ते पाहू शकता, छान असे काप करून घेतलेले आहेत. हे आता मी सुरुवातीला रताळे स्वच्छ धुवून घेतलेली, तरी हे काप छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
रताळी पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेते आणि गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई शक्यतो जाडबुडाची घ्या, म्हणजे रताळ्याचे काप जे आहे ते छान असे वाफवले जातील. तुम्ही ते पाहू शकता, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत रताळे आणि कढई पण छान अशी गरम झालेली आहे. एक चमचा त्यामध्ये तूप घातलेलं आहे. जास्त तूप किंवा तेल घालायची गरज नाही, एक चमचा तूप पुरेसं आहे. उपवासासाठी तुम्ही जर तेल खात नसाल तर शक्यतो तुपाचा वापर करा किंवा हे रताळ्याचे काप दुधासोबत जर खाणार असाल तर तुम्ही तेलाऐवजी तुपाचा नक्की वापर करा. तूप छान असं गरम झालेलं आहे. जे आता काप करून घेतलेले आहेत रताळ्याचे ते या तुपामध्ये सर्व काप जे आहेत ते या तुपामध्ये ठेवून देते आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती छान अशी वाफ द्यायची. थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे तूप रताळ्याचे जे काप आहेत त्या सर्व रताळ्याच्या कापला तूप लागलं जाईल आणि रताळे कुठेही कडेला चिकटणार नाहीत, म्हणून छान असं परतून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती 2 मिनिटांसाठी वाफ द्यायची. पुन्हा एकदा चेक करायचं आहे, कारण खालची बाजू जी आहे रताळ्याचे काप जे आहे ते खालच्या बाजूने करपण्याची शक्यता असते, म्हणून पुन्हा चेक करायचं आहे. तिकडे रताळ्याचे काप छान असे भाजले जातात तोपर्यंत इकडे आपल्याला शेंगदाण्याची जी आमटी करायची आहे त्यासाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आमटी चविष्ट जर बनवायची असेल तर शेंगदाणे मंद गॅसवरती खरपूस भाजायचे. तुम्ही जेवढे शेंगदाणे छान असे खरपूस भाजणार तेवढी शेंगदाण्याची आमटी चवीला छान लागते. मंद गॅसवरती शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतली आणि आपल्याला मिरची लागणार आहे ती पण थोडीशी मी भाजून घेतलेली आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा थोडासा कमी होईल. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर थोडीशी टरफलं मी काढून घेतलेली आहेत आणि आता आपल्याला शेंगदाण्याची छान अशी चटणी बनवायची आहे. 2 ते 3 चमचे दही लागणार आहे, चवीनुसार साखर म्हणजे 1 चमचा साखर आणि 1 चमचा मीठ लागणार आहे. ही शेंगदाण्याची आमटी तुम्ही वरीचा भात आहे त्यासोबतही खाऊ शकता, रताळ्याचे काप आहे त्यासोबतही खाऊ शकता किंवा शाबूवडा जर बनवला असेल तर त्यासोबतही खाऊ शकता. चवीला खूप छान लागते. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता आणि अर्धी वाटी शेंगदाणे त्यामध्ये घातलेले आहेत, 2 चमचे दही घातलेलं आहे, 1 चमचा साखर घालायची आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर साखर तुम्ही स्किप करू शकता, परंतु आंबट गोड तिखट चवीची ही जी शेंगदाण्याची चटणी आहे खूप छान लागते, म्हणजे शेंगदाण्याची आमटी खूप छान चवीला लागते. ही आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. मग तुम्हाला जेवढी जाडसर पातळ बनवायची आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालू शकता. मी साधारणतः अर्धा कप त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला छान असं फिरवून बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता शेंगदाण्याची चटणी तयार आहे. शेंगदाण्याची चटणी एका वाटीत काढलेली आहे मी, तुम्ही इथे पाहू शकता एवढी पातळ बनवलेली आहे, कारण ते रताळ्याचे काप आहे त्यासोबत खायचे आहे. मग तुम्ही घट्टसर किंवा पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता.
शेंगदाण्याची चटणी आपण बनवली तोपर्यंत इकडे रताळ्याचे काप पण छान असे शिजलेले आहेत. झाकण काढलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. कुठेही करपलेले नाहीत, छान असे एकसारखे भाजलेले आहेत. अधूनमधून 2 ते 3 वेळा चेक करायचं आहे, म्हणजे खालची बाजू करपणार नाही. आणि अशा पद्धतीने कट करून पाहायचं आहे तर रताळ्याचे काप छान असे आतपर्यंत शिजलेले आहेत. हे रताळ्याचे काप एका प्लेटमध्ये काढून घेऊया. शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा शेंगदाण्याची आमटी जी बनवलेली आहे त्यासोबत हे खूप छान लागतात. एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला जर शेंगदाण्याच्या आमटीबरोबर जर खायचे नसतील तर तुम्ही दुधासोबतही खाऊ शकता, चवीला खूप छान लागतात. उपवास असेल किंवा आता नवरात्रीचे पण उपवास सुरू होतील तर त्यावेळी अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना उपवासासाठी साबुदाणा आवडत नाही किंवा जे लोक उपवासाला साबुदाणा खात नाहीत त्यांनी अशा पद्धतीने रताळ्याचे काप नक्की करून बघा. काही भागामध्ये हिरवी मिरची किंवा साबुदाणा खिचडी खात नाहीत त्यांनी या पद्धतीने रताळ्याचे काप दुधासोबत जरी खाल्ले तरी खूप छान लागतात, पोट भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे या नवरात्रीमध्ये या पद्धतीने रताळ्याचे काप नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. एक चमचा तुपातले रताळ्याचे काप आणि शेंगदाण्याची आमटी ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आंबट गोड तिखट चवीला लागणारी ही शेंगदाण्याची आमटी ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. ही उपवास स्पेशल recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.